धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे स्थानिक गुन्हे शाखेने 24 तासात लावला घरफोडी करणाऱ्यांचा छडा, 90 हजारांचा मुद्देमाल केला जप्त. धुळे शहरातील रामनगर आणि अमरनगर भागात झालेल्या घरफोडीचा गुन्ह्यांचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश आले असून पोलिसांनी कॉटन मार्केट यार्डच्या पाठीमागून दोन सराईत गुन्हेगारांना शिताफीने ताब्यात घेतले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने अवघ्या 24 तासात ही कौतुकास्पद कारवाई केली. अटक करण्यात आलेले आरोपी रेहान उर्फ पोपण्या पठाण आणि शाहरुख शेख सलीम यांच्याकडून 90,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि इन्व्हर्टर जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे आझादनगर पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे उघडकीस आले असून नागरिकांनी घराच्या सुरक्षिततेसाठी CCTV बसवावेत, असे आवाहनही पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी, रविवार, सोमवार या 3 दिवसाच्या रात्रीचा फायदा घेऊन दोन आरोपींनी दोन ठिकाणी घरफोडी केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचे गुन्हे दाखल होते. अज्ञात आरोपींची गोपनीय माहिती मिळून त्यांचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे API Shri Namdev Sahare, त्यांच्याबरोबर आरिफ पठाण, राहुल सानप, सुशील शेंडे, शशी देवरे, मुकेश वाघ आणि धर्मेंद्र मोहिते तसेच हर्षल चौधरी या टीमने आरोपींच्या CCTV footage तसेच गोपनीय माहिती काढून त्यांचा शोध घेतला असता संशयित आरोपी यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांनी संशयित मुद्देमाल जवळपास 90,500 किमतीचा सोन्याचे, चांदीचे दागिने, त्याचप्रमाणे इन्व्हर्टर व त्याची बॅटरी, तसेच त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल जी संशय आहे की ती सुद्धा चोरीची आहे, अशा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं मुद्देमाल रिकव्हर करून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही याद्वारे सर्वांना आवाहन करेल की आपापल्या घराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोर्चमधील लाईट सुरू ठेवणे, त्याचप्रमाणे परिसरामध्ये CCTV लावण्याचा प्रयत्न करणे, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.